आपण करणार आहोत खिचडी. तर खिचडीसाठी आपण हे तांदूळ घेतलेले आहेत, मसूर घेतलेली आहे आणि ही तुरीची डाळ घेतलेली आहे. हा आपण कांदा घेतला आहे, टोमॅटो, तेजपत्ता, लसूण, अद्रक, कढीपत्ता, कोथिंबीर, बटाटा, हा तिखट, मीठ, हळद आणि हा थोडासा बिर्याणी मसाला घेतलेला आहे. आता मी तुम्हाला करून दाखवते. पाहू शकताय आपण कुकर ठेवलेला आहे तापायला. कुकरमध्ये करणार आहोत. आपण हे तेल घालूया आधी. तेलामध्ये मी थोडीशी राई टाकली आहे. तेल आपलं तापलं आहे चांगलं आणि हे अद्रक लसूण टाकलं. कढीपत्तासुद्धा टाकायचा आहे आपण. कढीपत्ता आणि लसूण आपली व्यवस्थित भाजायला लागली. आता आपण कांदा टोमॅटो घालूया. कांदा, टोमॅटो आणि तेजपत्ता. आता हा व्यवस्थित भाजून घ्यायचा. हे पाहू शकतोय आपण मसूर, तुरीची डाळ आणि तांदूळ धुवून घेतलेले आहे. हे आपला कांदा वगैरे सगळं व्यवस्थित भाजला जातोय. पूर्ण असं ब्राउनिश व्हायला लागला ना की बटाटा टाकायचा, तो सुद्धा थोडा परतून घ्यायचा. हे पाहू शकता आता आपला हा कांदा व्यवस्थित भाजत आलेला आहे. मग आपण ह्याच्यामध्ये एक छोटा बटाटा घेतलेला तो टाकणार आहोत, धुवून घेतलेला आहे, तो सुद्धा ह्यातच परतवून घ्यायचा आहे. पाहू शकताय आपला कांदा व्यवस्थित आणि टोमॅटो, अद्रक, लसूण सगळं व्यवस्थित भाजलं आहे. त्यात मी बटाटा पण परतवून घेतला आहे थोडा. आणि आता आपण हे जे धुवून घेतलेले तांदूळ मी ते घालणार आहोत.
आता ह्यात तुम्ही पाणी तुमचे तांदूळ जसे जुने आहेत नवीन आहेत त्या हिशोबाने घाला. आता माझे तांदूळ आहेत ते जुने आहेत, त्याच्यामुळे मला पाणी जास्ती घालावं लागणार आहे. आता मी माझे तांदूळ आणि ते मसूर वगैरे डाळ वगैरे घेतले त्या हिशोबाने मी पाणी घातलेलं आहे. आणि हे मी सांगितल्याप्रमाणे मगाशी हळद, मसाला, बिर्याणी मसाला आणि मीठ हे पण टाकून घेणार आहे. हे व्यवस्थित ढवळून घ्यायचं. तुम्हाला जर फोडणीत टाकायचं असेल तर जर टाकू शकता, पण ते जळकट वाटतं, त्याच्यामुळे मी हा वरूनच घातलं आहे. आणि मी तिखट थोडा मसाला कमीच घातला आहे. कोथिंबीर घालायची, थोडंसं तूप घालायचं, 1-1.5 चम्मच एवढं तूप घालायचं आणि आपण झाकण लावून घ्यायचं. आणि आता 3 शिट्ट्या झाल्यावरती मी तुम्हाला दाखवते.
अशा पद्धतीने आपल्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण गॅस बंद केला आहे. आता आपण थोड्या वेळाने खोलून बघूया.
पाहू शकता आपला कुकर रेडी झालेला आहे. शिट्ट्या झाल्या आहेत, ती शिट्टी काढून घेतलेली आहे. आता आपण पाहूया ओपन करून. आता पाहू शकता आपला ही खिचडी किती मस्तपैकी तयार झालेली आहे. तुम्ही ही खिचडी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आपण शेंगदाणे टाकून करतो तशी ही मसूरची खिचडी तुम्हाला वेगळीच टेस्ट पण येईल आणि तुम्हाला खायलासुद्धा नक्कीच आवडेल. पाहू शकता.
अशा पद्धतीने आपली गरमागरम खिचडी तयार आहे. तुम्हीसुद्धा एक दिवशी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल ह्याची टेस्ट.